हाय सर्वांना, कसे सर्वजण? तर आज मी हा टॉप घातलेला आहे बघा. तर हा जो टॉप आहे ना तो आम्ही नात्यापुत्यामधून घेतलेला आहे आणि ह्याचा कलर असा नाही आहे बरं का, थोडासा चिंतामणी कलर आहे, हिरवट चिंतामणी मोरपंखी असा आहे. आता हा मोबाईलमध्ये असं दिसतोय बघा तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते. 3 टॉप मी घेतलेले आहेत आणि त्यातला हा टॉप जो आहे ना हा टॉप 600 रुपयाचा आहे. बघू शकता तुम्ही, असा आहे हा टॉप. हे बघा, बघू शकता तुम्ही, असा टॉप आहे हा पूर्ण. टॉप म्हणजे कुर्ती आहे बरं का, बघू शकता इथे पण आहे, तेच आहे, ते पण आहे आणि अशी आहे. 600 रुपयामध्ये आहे आणि ह्याचं सूत पण खूप छान आहे, खूप छान आहे ह्याचं पण सूत. आणि ह्याचा कलर मला खूप आवडला. तुम्हाला हा असा दिसतोय पण तो कलर थोडा वेगळा आहे, मोबाईलमध्ये हा कलरच दिसत नाही, वेगळाच दिसतोय. आणि असे मी 3 टॉप आणलेले आहेत. मी तो तिन्ही टॉप तुम्हाला दाखवते की कसे आहेत. तर हा टॉप 600 रुपयाला आहे. आणि हे बघा, हा एक आहे, हा पण 600 रुपयाचा टॉप आहे बघा. ह्याच्या हा पाया आहेत आणि ह्या त्यांनी बसवून पण दिल्या मला. बाह्या नव्हत्या ह्याला, तर ह्या आतमध्येच असतात, ते बसवून दिल्या मला ह्या बाह्या, बघू शकता. आणि हा पण कलर आहे ना असा पूर्ण चॉकलेटी दिसतोय, थोडा काळपट चॉकलेटी कलर आहे ह्याचा. थोडं स्थिरप झाल्यावर दिसतोय, काळपट चॉकलेटी कलर आहे ह्याचा. खूप छान टॉप आहे हा, मला खूप आवडला. आणि हा 600 रुपयाचा टॉप आहे बघा, अशी डिझाईन वगैरे आहे इथं. आणि आणखीन एक टॉप आहे, तो पण तुम्हाला दाखवते मी. बघू शकता हा एक टॉप आहे. तर हा टॉप 400 रुपयाला मिळाला मला. बघा अशी डिझाईन आहे ह्याची. त्याच्या बाह्या मी लहान केल्या, एवढ्या बाह्या होत्या पण मला नाही आवडत एवढ्या, त्याच्यामुळे मी एवढ्या केलेल्या आहेत. आणि हा 400 रुपयाचा टॉप आहे, बघू शकता तुम्ही. हा सिम्पल आहे आणि अशी गोल्डन ओढणी वगैरे होती आणि तो जो चॉकलेटी आहे ना त्याच्यावरती व्हाईट ओढणी होत होती आणि जो होता ना चिंतामणी कलर तर त्याच्यावरती पण व्हाईट ओढणी होत होती.
आणि अशी माझ्याकडं व्हाईट वगैरे ओढणे आहेत, त्याच्यामुळं नाही काय एवढा प्रॉब्लेम झाला, फक्त कुर्ती घेतल्या मी. आणि आता सांगते मी तुम्हाला की ह्या कुर्ती कुठं मिळाल्या मला. तर ह्या कुर्ती नात्यापुत्यामध्ये सजनी म्हणून दुकान आहे, तिथे ह्या कुर्ती मिळतात आणि खूप छान कुर्त्या होत्या. प्रत्येक कुर्ती मला आवडत होती, <laughs> पण प्रत्येक कुर्ती काय मी घेऊ शकत नाही, पण खूप छान कुर्ती होती, मला आवडल्या सगळ्या तिथल्या कुर्ती. आणि ड्रेस मटेरियल सॉरी ड्रेस वगैरे पण होते, पूर्ण टॉप ओढणी वगैरे सलवार सगळं होते. खूप छान होतात तिथे ड्रेस वगैरे सगळं छान होते, कपडे साड्या पण खूप छान होत्या. आणि नात्यापुत्यामध्ये कसं आहे, कोणतीही गोष्ट स्वस्तच मिळते बघा. आम्ही अनुभवलं, बारामतीमध्ये गेलो ना आम्ही, तर बारामतीमध्ये महाग मिळतात सगळ्या गोष्टी, पण नात्यापुत्यामध्ये गेलो ना ते साड्या वगैरे सगळं काही स्वस्त मिळतं तुम्हाला. तुम्हाला वाटत असेल तर मी साडी पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, बघू शकता साडी, हा पण खूप छान कलर आहे साडीचा. हे बघा अशा आहे, रेड कलरमध्ये काठ आहे त्याचा आणि साडीचा पण कलर असा फिरता आहे, इंग्लिश कलर आहे बघा. खूप छान साडी आहे ही पण. आणि ही साडी 1600 रुपयाला मिळाली, नवीन निघलेल्या आहेत ह्या साड्या बरं का, 1600 रुपयाला मिळाली. आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज शिवलेला आहे मी आणि ह्याला अशी लेस पण लावलेली आहे. आणि हे जे लटकन जे आहेत ना ते असे बनवलेले आहेत. मी शक्यतो विकत नाही आणत लटकन, हे असे साडीचे छान वाटतात. ते दुसरे असतात ना, ते काय होतं ब्लाऊज धुला ना की सगळे त्याचा कलर निघून जातो त्या मण्यांचा. त्याच्यामुळे आता तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही ब्लाऊज कुठे शिवता, तर आपलीच मशीन आहे, आपल्याच मशीनवरती मी ब्लाऊज शिवते. बघा अशी मशीन आहे माझी, नोवेलची आहे आणि सिंगलच आहे, डबल नाही आहे मशीन, सिंगलचीच आहे. आणि एक महिना झाला मी तिला मोटर बसवून घेतलेली आहे बघा. 1800 रुपयाची मोटर आहे आणि गॅरंटीची आहे बघा. दुसरी पण मिळत होती 1100पर्यंत, पण ती काय एवढी छान नव्हतात, गॅरंटी नाही, कधी बंद पडेल कधी नाही. आणि आपल्या इकडं कसं शेतकऱ्यांच्या इथं कधी लाईट नीट नसते, कधी असते कधी ढिम असते, असं असतं. त्याच्यामुळे ना आम्ही सरळ थोडी चार पैसे महाग का जाईना पण नीट घेतली ती मोटर. आणि हे ब्लाऊज सगळे मी शिवते. माझा आहे बरं का व्हिडिओ, आता तो खूप दिवसापूर्वीचा आहे. मी कसे ब्लाऊज म्हणजे कोणकोणते डिझाईन पॅच वगैरे शिवले सगळे टाकलेले आहेत मी. आणि माझे मीच ब्लाऊज शिवते आणि कस्टमरचे वगैरे नाही घेत मी. एखादा इथले जवळचे कोणी असलं ना की मग तरच घेते, एखादा दुसरा शिवायला नाही घेत मी कोणाचे. हे अशी बिना अस्तरचे माझेच आहेत, दोन ब्लाऊज शिवले. तर हे शिवलेले खूप दिवस झाले, याला हात शिलाई करायची आणि हे शिवून घ्यायचे त्याला. तर अशी मी कुर्ती वगैरे घेतलेल्या आहेत, माझे मीच ब्लाऊज शिवते आणि कुर्ती खूप छान आहेत. कोणी तर जवळ असेल नात्यापुत्याच्या जवळ, कोणाला नात्यापुते जवळ पडत असेल कपडे घेण्यासाठी तर सजनी दुकान आहे, तिथे खूप छान छान साड्या पण मिळतात आणि कुर्तीत पण मिळतात. तर अशी कुर्ती घेतलेल्या आहेत तीन आणि मी घेतल्या बरं का, बारामतीत वगैरे पण घेतलेल्या आहेत, पण कसे बारामतीमध्ये मला खूपच महाग पडत होत्या आणि आम्ही गोंदवलेला जातो, त्याच्यामुळे येतानाच तिथं असतं नातेपुते लागतं ना, मग तिथूनच घेतल्या आम्ही कुर्ती. आणि प्रत्येक गोष्ट भांडी वगैरे सगळं नात्यापुत्यामध्ये स्वस्तच मिळतं. तर चला असू द्या, बाय सर्वांना. आता अशा कुर्त्या वगैरे घेतलेल्या आहेत मी आणि कशा वाटल्या कुर्ती माझ्या नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.